MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड मसाईवाडी हद्दीतील विजय सिन्हा यांच्या विहिरीमध्ये एक अनोळखी महिलेचे प्रेत कुजलेल्या स्थितीमध्ये आढळून आले होते. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याने त्याची आणि त्यांच्या नातेवाईकांची ओळख पटवणे पोलिसांच्या समोर आव्हानात्मक होते. सदरच्या प्रेताचा पंचनामा करताना मिळालेल्या माहितीवरून मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलने सुमारे तीस ते पस्तीस किलो वजनाचा दगड बांधून विहिरीमध्ये टाकल्याचे समोर आलंय. पोलिसांना प्रेताचे नातेवाईक आणि आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्यासाठी तीन आव्हानाला सामोरे जावं लागत होते. सदर मयताचे उजव्या हातावर इंग्रजीत समाधान आणि डाव्या हातावर मराठीत आईबाबा असे नावे गोंदलेली असल्याचे दिसत असल्याने पोलिसांनी सदरचे गोंदलेल्या नावाच्या आधारे मयताच्या नातेवाईकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची माहिती सोशल मीडियावर प्रसारित केली. त्यावेळी मयताचे नातेवाईक यांचा संपर्क झाला. त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय पंचवीस वर्षे, राहणार असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा मयत राशी उर्फ राहुल घुटुकडे याचा कोणीतरी खून केला असल्याचा संशय असल्याने पोलिसांनी गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवली आणि आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीचा शोध सुरू असताना मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल घुटुकडे यांचे आणि संशयित आरोपी समाधान विलास चव्हाण, राहणार दिवड, यांच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून आरोपी समाधान चव्हाण हा आपल्या शेतामध्ये काम करत असताना पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन तपास केला असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. त्यावेळी पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच आरोपी याने आपले आणि राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे यांचे प्रेमसंबंध होते आणि तो आपणास लग्न कर, मला घरी घेऊन चल असा तगादा लावला होता. म्हणून मी त्यांचा कायमचा काटा काढायचे ठरवून राशी उर्फ राहुल घुटुकडे यांस मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्याचे लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ घेऊन जाऊन त्यांच्या अंगावरील साडीने त्यांचा गळा आवळून जीवे ठार मारून त्यांच्या प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करण्याकरिता त्यांच्या प्रेतास लाईटच्या केबलने कमरेस दगड बांधून विहिरीमध्ये टाकून मोटरसायकलने घरी निघून आल्याचे गेल्याची कबुली दिली. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे गुन्ह्यांच्या तपासात वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनावरून म्हसवड पोलिसांनी सदर घडलेल्या गुन्ह्यांबाबत गोपनीय खबऱ्यांबाबत आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न केला.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक आणि म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे आणि अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ चिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलानी, श्रीकांत सुद्रिक यांनी कारवाई केली आहे. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.